मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण तथ्य संकलनाच्या पद्धतीमधील तिसरी पद्धती बघणार आहोत आणि ती म्हणजे सर्वेक्षण पद्धती होय. यालाच इंग्लिशमध्ये सर्वे मेथड असं संबोधलं जातं. मित्रांनो, तथ्य संकलनासाठी तिसरी पद्धत वापरल्या जाते. संशोधनकर्त्यांनी प्रतिनिधिक नमुना निवडल्यानंतर संशोधनकर्त्याला माहिती गोळा करायची असते. अशावेळी संशोधनकर्ता सर्वेक्षण पद्धतीचा अवलंब करतो, कारण या सर्वेक्षण पद्धतीमुळे कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त लोकांची माहिती गोळा केली जाते. सर्वेक्षण पद्धतीमुळे व्यापक व विपुल प्रमाणामध्ये माहिती मिळते. उदाहरणार्थ, संतूर साबणाबाबत लोकांची प्रतिक्रिया या विषयाबाबत सर्वेक्षण करायचे असल्यास लोकांपर्यंत सर्वेक्षणकर्त्याला माहिती गोळा करण्यासाठी पोचावे लागते. ही माहिती प्रतिनिधिक नमुन्यांकडून मिळत असल्याने या माहितीत विश्वसनीयता असते. सर्वेक्षण पद्धतीमध्ये बऱ्याच प्रश्नावली पद्धतीचा उपयोग केला जातो, ज्यामुळे लोकांकडून अनेक प्रतिक्रिया प्राप्त होतात व जनमानसातील अभिवृत्ती समजण्यास मदत मिळते. सर्वेक्षण विषयानुसार प्रतिनिधिक नमुना प्राप्त करीत असताना या सर्व घटकातील विविध स्तरांचा समावेश करून घेणे आवश्यक आहे, परंतु या स्तरांना योग्य प्रमाणात प्रतिनिधित्व मिळणे देखील महत्त्वाचे आहे. सर्वेक्षण पद्धतीत असलेल्या प्रश्नातील शब्द ज्या गटाला ती घ्यायची आहे त्यांना लक्षात घेऊनच रचना झालेली असावी. या सर्वेक्षण पद्धतीमध्ये सर्वेक्षणकर्त्याचा सर्वेक्षण व्यक्तीवर व त्याच्या मतावर परिणाम होऊ नये म्हणूनच सर्वेक्षण पद्धतीत मुलाखत व प्रश्नावली रचना व सादरीकरण अतिशय कसोटीने करणे अतिशय गरजेचे आहे. मित्रांनो, सर्वेक्षण पद्धतीत प्रत्यक्षात त्या व्यक्तीला वा त्या ठिकाणी जाऊन माहिती घेतल्या जाते, त्यामुळे इतर परिस्थितीबाबतही माहिती मिळते, तसेच विश्वसनीय माहिती मिळण्यास मदत मिळते. सर्वेक्षण पद्धतीतून प्रत्यक्ष संबंध प्रस्थापित होत असल्याने परिणामकारक माहिती मिळण्यास मदत मिळते. हे प्रत्यक्षात केले जाणारे कार्य असल्याने व्यक्ती वा घटक याबाबतीत वाटणारे पूर्वग्रह टाळता येतात. सर्वेक्षण पद्धतीत काही दोष दिसून येतात. सर्वेक्षण पद्धतीत माहिती गोळा करायला वेळ हा फार जास्त लागतो, तसेच पैसा व श्रमसुद्धा जास्त लागतात. सर्वेक्षण पद्धतीत माहिती काही व्यक्ती माहिती दडविण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे खरी माहिती मिळण्यात अडचण निर्माण होते. या पद्धतीत माहिती घेताना भाषेची महत्त्वाची समस्या निर्माण होऊ शकते. मित्रांनो, अशा प्रकारे सर्वेक्षण पद्धतीत काही दोष असले तरी माहिती संकलन करणारी एक महत्त्वाची पद्धत म्हणून या पद्धतीला ओळखले जाते. मित्रांनो, ही माहिती होती तथ्य संकलनाच्या पद्धतीमधील सर्वेक्षण पद्धती याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.